काय भाव गेली होई गोल्टी?
580.
580 गेली का गोल्टी मित्रांनो? 580 रुपये भाव गेले. हे बघू शकता तुम्ही. कुठला कांदा? ढेकाळे. तर ढेकाळेचा कांदा मित्रांनो, 1500 रुपये भाव गेला असा. तर क्वालिटी बघू शकता. शेतकऱ्याला आपण एक दोन प्रश्न विचारू. तर हे दादा आहे, कुठला कांदा आहे दादा?
ढेकाळ्याचा.
आणि बियाणं कोणतं आहे याचं?
बियाणं घरगुतीच आहे.
हा, घरगुती बियाणं आहे. साधारण किती पाणी बसले कांद्याला?
9.
9. तर असं आहे कांदा, 1500 रुपये भाव गेलाय. 9 पाणी बसले म्हणताय.
सांबर का दोन?
तर हा असा कांदा आहे, 1650 का 1650 रुपये गेलाय. कुठला कांदा आहे? साकोडे. तर साकोडे, साकोडे कुठं आले रे साकोडे? दगड्या साकोरा.
मोठा.
मोठे साकोरे. तर आपण दादाला एक दोन प्रश्न विचारून बघू. तर हे दादा आहे, कुठले दादा?
साकोडा.
साकोड्याचे. आणि कोणतं बियाणं आहे याचं?
गुलाबी.
प्रसाद गुलाबीचं बियाणं आहे. साधारण किती पाणी भरले तुम्ही याला?
त्याला 9.
9. 9 पाणी भरले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एक नंबर आहे. 1650 रुपये भाव गेला आहे. 1675. तर हे दादा आहे, कुठले दादा?
डोंगरी.
काय भाव गेला कांदा?
75.
1675. तरी साधारण किती पाणी बसले कांद्याला?
7-8.
7-8. बियाणं कोणतं याचं?
येलोरा.
येलोरा गुलाबी. तर हे दादा आहे, 1675 रुपये भाव गेला. तर हे कांदे आपण बघितले, तर आपल्याजवळ हे कांदे भरणार. तर हे कांदे, तर हे बाबांचे कांदे. कुठले बाबा?
मळगाव.
मळगाव खुर्द का बुद्रुक काय? खुर्द. तर हा असा कांदा आहे बाबांचा. तर काय भाव गेला बाबा?
1300.
1300. नाही, याचं बियाणं कोणतं आहे? स्वरा समृद्धीचं बियाणं आहे. हे शेतकरी मित्र आहे. तर असा कांदा आहे त्यांचा. तर पुढचा कांदा बघू आपण. बघू शकता तुम्ही अशी क्वालिटी कांद्याची, एकदम लाल कलर आहे. तर इकड तर हे दादा आहे, कुठले दादा?
गणोरा.
गणोरे. कळवण तालुक्यातलाच कांदा आहे आपला गणोऱ्याचा. तर असा कांदा आहे. काय भाव गेला हा?
1125.
1100.
25.
तर काय वाटतं, मस्त भाव गेला का?
कमी घ्या जरा.
म्हणजे थोडा कमी गेला असं त्यांना वाटतंय. 1125 रुपये. याचं बियाणं कोणतं आहे?
काय धरेल?
घरगुती आहे बियाणं त्यांचं धरलेलं. आणि किती पाणी बसले साधारण या कांद्याला?
8.
8. आणि फवारणी वगैरे काही नाही का?
नाही, काही. 1540.
तर हा दुसरा ट्रॅक्टर आहे, 1540 रुपये गेला. तर शेतकरी उपलब्ध नाही इथं. तर तुम्ही कांदा मी तुम्हाला दाखवून देतो कसा आहे. असा आहे कांदा, 1540 रुपये गेला आहे.
काय भाव घ्या?
1550.
1550. खराच का?
हा, खरंच.
<laughs> कुठले आहे तुम्ही?
गोसराने.
गोसराण्याचे का? आणि हे कांद्याचं बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांत आहे का?
कुठे रे?
किती पाणी बसले साधारण दादा याला?
हे 7.
7 पाणी का? तर हे दादा आहे आपले गोसराण्याचे. तर किती भाव किती गेला, काय सांगितलं?
1550.
1550 रुपये भाव गेला. तर कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही कशी, एक नंबर आहे कांदा. कुठला कांदा आहे? गोळा खाल का? 1540 रुपये. पुन्हा का कांदा? तर असा कांदा आहे, बघू शकता कसं आहे. 1225 रुपये भाव गेला. तर हे दादांचा आहे ना? कुठले दादा? गोळा खालचे का? गोळा खालचे. बियाणं कोणतं आहे याचं?
काय ते घरचाच होता, चालू बी आणि
चालू चालू म्हणजे तर घरचंच बियाणं त्यांनी धरले. गोळाखालचा कांदा आहे. 1200 किती?
25.
1225 रुपये. हजार 1000 रुपये घ्या का? तर हा कांदा आहे, 1000 रुपये गेला आहे.
माझा फोटो काढून घे पाठव बरं का, मुद्दाम सांगून राहिलो तर.
अरे बोल ना. 1080 रुपये. तर आपण दुसरा ट्रॅक्टर आहे. हा कांदा आपण बघू शकतो, क्वालिटी कांदा आहे. तर हे दादांचा कांदा आहे. तर या दादांचा कांदा कुठले दादा?
सुळ्या.
सुळे. तर हा असा त्यांचा कांदा आहे. तर बघू शकता तुम्ही, अशी क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. काय भाव गेला?
1670.
1670.
हां.
1670 रुपये भाव गेला. आणि बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती बियाणे. आणि पाणी किती बसले साधारण या कांद्याला?
8 पाणी.
8 पाणी बसले का? तर 8 पाणी बसले. कांदा बघू शकता तुम्ही कसा आहे. 1670 ना? 1670. पाटवीर. तर हे दादा आहे पाटवीरचे. 1000 किती? 55 ना? 1055 रुपये गेला आहे हा कांदा. 1055 रुपये गेला आहे. तर शेतकरी आपले कांदे भरताय ट्रॅक्टर खालून.
यायला
तर त्यांचा कांदा आपण बघू कसा आहे. तर हे बघा, असा कांदा आहे.
50 रुपयांसाठी कांदे भरले, 50 रुपये कमवले सांगते अमोलने.
अमोलने 50 रुपये कमवले.
हां हो.
तर असा कांदा आहे. काय भाव गेला दादा? 1015. तर हे दादा आहे आपले कुंडाण्याचे आणि हे पण दादा आहे. 1015 रुपये भाव गेला आहे, बघू शकता तुम्ही. तर काय म्हणणं आहे दादा तुमचं?
काय नाही, काय नाही, भाव वाढून द्या थोडंसा.
बरं. हे शेतकरी बघा, आपल्या कांद्याला भाव जास्त नाही, त्याच्यामुळं ते स्वतःच पाट्या भरायला लटकलेत आता. तर असा त्यांचा कांदा आहे. काय भाव गेला हो दादा?
1135.
1135 रुपये.
तर ते स्वतःच मिळून कांदे भरू राहिले. 50 रुपये वाचवले बा त्यांनी आता हे.
60 रुपये.
60 रुपये का? 1135 रुपये भाव भेटला त्यांच्या कांद्याला.
थोडासा 5-50 ना.
तर हे दादा आहे. कुठले आहे दादा? करमाळ्याचे आहे. आणि काय भाव गेला कांदा? किती? 1200. 1200 रुपये. कोण ना? कुठले भाऊ?
मला मला शूट कर, मला शूट.
तर हे दादा पण आहे, आपले शेतकरी मित्र आहे दोघं. काय भाव गेला दादा कांदा?
1380.
1380. तर हा असं त्यांचा कांदा आहे, 1380 रुपये भाव गेला आहे. तर दुसरं ट्रॅक्टर आहे आपला. तर हे दादा भेटले आपल्याला, शेतकरी मित्र. कुठले दादा? बंदरपाडा. बंदरपाडा अर्जुन सागर इथले आहेत ते. तर त्यांचा कांदा आहे असा. तर बघू शकता तुम्ही, अशी एक नंबर क्वालिटीतला कांदा आहे. तर काय भाव गेला त्यांना विचारू. काय भाव गेला? 1355 रुपये. 1355 रुपये गेला. याचं बियाणं कोणतं आहे? नाही सांगता येणार का? तर त्यांना बियाणं सांगता येत नाही. तर असा कांदा आहे, 1355 रुपये भाव गेला आहे. तर हे आपला दुसरं ट्रॅक्टर आहे. कुठला आहे? शिवबानने. तर 1285 रुपये गेला आहे हा कांदा. असा आहे कांदा, 1285 रुपये. तर हे दादा आहे. कुठले आहे दादा? कांदा कुठला आहे?
करमाळा.
करमाळ्याचे कांदा आहे. तर हा असा त्यांचा कांदा आहे. तर काय भाव गेला हा? 1700. 1700, 1700 रुपये गेला आहे. कोणता बियाणं आहे ना?
प्रसाद.
प्रसाद. प्रसादचं बियाणं आहे, 1700 रुपये भाव गेला. तुम्ही करमाळा ना? तर असा कांदा आहे, 1260 रुपये गेला आहे आपण. तर या भावचा कांदा आहे तो, ते पण करमाळ्याचेच आहे. 1260, 1260. 1400 रुपये गेला, 1400 रुपये. तर कांदा आहे आपण शेतकरी आपल्या कुंडाण्याचाच कांदा आहे तो. बघू आपण काय भाव गेला दादा?
अहो, 1700 रुपये.
कुठला कांदा आहे?
Abhona Kundana.
अबोने कुंडाण्याचा कांदा आहे.
जबरदस्त क्वालिटी.
हे बघू शकता तुम्ही क्वालिटी कशी, एक नंबर क्वालिटी. तर हे दादा, किती पाणी बसले दादा साधारण?
हवा 8-9.
8-9 पाणी बसले. आणि फवारणी वगैरे कशी टायमावर गेली ते का?
हा, टाइमवर खत पाणी एकदम जबरदस्त, 2000 टाका.
चालेल. तर असं आहे कांदा आहे.
हा.
कडला कांदा? तर हे भाव भेटले तर आपले करमाळ्याचे ते 1300 रुपये ना?
1380.
1380 रुपये गेले. असा कांदा आहे. तर शेतकरी दादा कुठले दादा? मोबारीचे ते. आणि काय भाव गेला? 1555. आणि बियाणं कोणतं याचं?
बियाणं घरगुतीच.
घरगुती बियाणं आहे. 1555 रुपये भाव गेला.